दीपेश म्हात्रे, जयेश पुंडलिक म्हात्रे, पूजाताई म्हात्रे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे.
दृश्य पाहतोय, कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या सेनेला मोठा धक्का बसलेला आहे, कारण दिपेश म्हात्रे हे आता भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहेत आणि तीच दृश्य आपण बघत आहोत.
या सर्वांचं इथं
ठाकरेंच्या सेनेला रामराम ठोकत दिपेश म्हात्रे यांनी कमळ हाती घेतलेला आहे.
या सर्वांचं इथं हार्दिक स्वागत.
दिपेश म्हात्रे यांचा भाजप पक्षप्रवेश आपण पाहतोय. दिपेश म्हात्रे यांच्यासोबत अनेक ठाकरेंचे पदाधिकारी देखील याच ठिकाणी उपस्थित आहेत आणि या पदाधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेमधून यावेळेस ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकत भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.
नगरसेवक उपस्थित असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती यायचं.
भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाल्याचं आपण बघितलेलं आहे. डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपचा हा मोठा धक्का आहे, कारण ठाकरेंच्या सेनेचे जिल्हा प्रमुख यांनी दिपेश म्हात्रे यांनी भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश संपन्न झालेला आहे. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या पदाधिकाऱ्यांनी देखील भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या सेनेला मोठा धक्का मानला जातोय, कारण जिल्हाध्यक्ष ठाकरेंच्या सेनेचे जिल्हाध्यक्ष दिपेश म्हात्रे यांनी भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये डोंबिवलीमध्ये अनेक वेगवेगळी समीकरणं आपल्याला बघायला मिळू शकतात. ठाकरेंच्या सेनेचे दिपेश म्हात्रे आज भाजपात जात असल्याची ही दृश्य आपण पाहतोय. दिपेश म्हात्रे यांच्यासोबत स्थानिक काही पदाधिकारी देखील भाजपात पक्षप्रवेश करतात. दिपेश म्हात्रे यांनी ठाकरेंच्या सेनेला रामराम ठोकत भाजपचं कमळ हाती घेतलेला आहे आणि हा थेट पक्षप्रवेश आपण बघू शकतोय.
यानंतरचा प्रवेश
पक्षप्रवेशाचा हा सोहळा या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. दिपेश म्हात्रे यांच्यासोबत अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे. ठाकरेंच्या सेनेचे जिल्हा प्रमुख होते दिपेश म्हात्रे आणि त्यांनी अखेर भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.
योगेश म्हात्रे, रवींद्र राठोड म्हात्रे,
त्यामुळे डोंबिवलीमध्ये आगामी पालिका निवडणुकांमध्ये काही घडामोडी घडतायत का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
जयेश चकोर, बाळकृष्ण दत्तात्रय कानडे, शाखा प्रमुख सौ अनुजा सावंत, विभाग महिला संघटक संदीप पिके, रोहन बडे, निकेतन देशपांडे, निकेतन देशपांडे, संजय वाणी, बाळकृष्ण कोलार, कालम सावंत, पूजा कानडे, भूषण जोशी, अंकुश गारवे या सर्वांचा प्रवेश योगेश म्हात्रे यांच्याबरोबर झालेला आहे.
डोंबिवलीमधली ही दृश्य आपण बघत आहोत. ठाकरेंच्या सेनेचे दिपेश म्हात्रे हे अखेर भाजपात जात आहेत. ठाकरेंच्या सेनेचे जिल्हा प्रमुख होते दिपेश म्हात्रे आणि त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाचा आणि एक मोठा धक्का मानावा लागेल ठाकरेंच्या सेनेला, कारण दिपेश म्हात्रे हे ठाकरेंच्या सेनेचे जिल्हा प्रमुख होते आणि येणाऱ्या निवडणुकांच्या अनुषंगानं आता नेमकं काय घडामोडी घडतात डोंबिवलीमध्ये हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये पूजा योगेश म्हात्रे आणि योगेश म्हात्रे तसंच त्यांचे सर्व सहकारी यांचं सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत आहे.
डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं मोठा धक्का दिलेला आहे.
तर माझी कोणावर नाराजी नाहीये असं दिपेश म्हात्रेंनी म्हटलेलं आहे आणि थोड्याच वेळात दिपेश म्हात्रे हे पत्रकार परिषद देखील घेतील.
सर्व कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, सन्माननीय नगरसेवकांचं हार्दिक स्वागत आहे.
ठाकरेंच्या सेनेच्या दिपेश म्हात्रेंचा ठाकरेंच्या सेनेला रामराम ठोकत यावेळेस आपण पाहतोय भाजपमध्ये ते पक्षप्रवेश करतायत.
आदरणीय कपिल पाटील साहेब, जगन्नाथ पाटील साहेब, सुलभाताई गायकवाड, संजय गायकवाड,
शेकडो कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत आणि या कार्यकर्त्यांनी देखील रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे.
जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परब, राजेश वडालिया यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहेत आणि ज्यांच्या हस्ते प्रवेश होतोय ते आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब.
डोंबिवलीमधली थेट दृश्य आपण बघत आहोत. ठाकरेंच्या सेनेचे दिपेश म्हात्रे आता भाजपात जात आहेत. त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतलेलं आहे. ठाकरेंच्या सेनेला रामराम ठोकत त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे. या पदाधिकाऱ्यांमध्ये महिलांचा देखील मोठा सहभाग आपण बघू शकतोय. दिपेश म्हात्रे यांच्यासोबत पदाधिकाऱ्यांचाही यावेळेस भाजपात पक्षप्रवेश होत असल्याची ही दृश्य आपण पाहतोय. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सुरू आहे.
सन्माननीय सर्व मंडळाचे अध्यक्ष, सन्माननीय नगरसेवक, जिल्ह्याचे पदाधिकारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत
त्यामुळे डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपचा मोठा धक्का मानला जातोय. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपची ही राजकीय खेळी असं बोललं जात आहे, कारण ठाकरेंचे जिल्हाध्यक्ष, ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष हे थेट आता भाजपात जात आहेत.
आणि अतिशय असा दिमागदार सोहळा आज आपण सर्वजण इथं बघतोय.
त्यामुळे आगामी पालिका निवडणुकांच्या अनुषंगानं डोंबिवलीमध्ये आता नवी समीकरण आपल्याला बघायला मिळू शकतात.
खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करीत आहेत
डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का बसल्याचं आपण पाहतोय. दिपेश म्हात्रे यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात पदाधिकाऱ्यांनी देखील भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे.
आणि शतप्रतिशत भाजपाच्या दिशेने भारतीय जनता पार्टीची वाटचाल जी आहे ती वाटचाल पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे.
तर माझी कोणावरही नाराजी नाहीये असं दिपेश म्हात्रे यांनी म्हटलेलं आहे आणि अगदी थोड्याच वेळात दिपेश म्हात्रे हे पत्रकार परिषद घेतील आणि या पत्रकार परिषदेत ते नेमकी कोणती भूमिका जाहीर करतायत हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
आज आपण सर्वजण पाहत असाल तर खूप मोठ्या प्रमाणात सन्माननीय नगरसेवक आणि कार्यकर्ते पदाधिकारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे.
भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित पक्षप्रवेश होतोय. दिपेश म्हात्रे यांच्यासोबतच शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी देखील भाजपचं कमळ हाती घेतलेलं आहे.
यानंतरचा प्रवेश आहे तो हो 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 होय होय हे मनसे जरा बाजूला हो ना रे मित्रांनो,
महिलांचा देखील मोठ्या संख्येने इथं सहभाग आपण बघू शकतोय. डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या सेनेला हे खिंडार पडल्याचं आपण दृश्य पाहत आहोत कल्याण डोंबिवलीमध्ये. त्यामुळे आता ठाकरेंची सेना पुढे नेमकं काय करते हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे.
पोलीस बांधव या ठिकाणी.